पंच्याहत्तराव्या भारतीय संविधान दिनानिमित्त आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले पक्षाकडून भारतीय संविधान अमृत महोत्सवानिमित्त महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल यांच्यातर्फे अभिवादन करण्यात आले आहे. भारतीय संविधानाची प्रस्ताविकाचे सामूहिक वाचन करण्यात आले असून त्यानंतर त्रिशरण पंचशिला भीमस्मृती पठण करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल यांनी भारतीय संविधान या विषयावर आपले मार्गदर्शन केले. याप्रसंगी शांताराम आहिरे, यादवराव बाविस्कर, प्रताप बनसोडे, नरेंद्र नरेंद्र मोरे, मंगल बाविस्कर, मंगल भालेराव, राजेंद्र चव्हाण, कैलास उमाडे, शेखर कोडी, विक्की बाविस्कर, संजय माडी, किरण माडी, रितेश चेंदनकर, प्रदीप क्षीरसागर, तुषार आहिरे, शरद कंडारे, गवडी अनिल गवडी, संजय गवडी, प्रताप बनसोडे, संदीप गवडी, हमीद रशीद, घमाशान तिवारी, गौतम उमाडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
आज भारतीय संविधान दिवस पंचित पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव हा पूर्ण संबंध भारतामध्ये साजरा होत आहे.
पंच्याहत्तरावे.
की आपण पाहत असणार की डॉक्टर babasaheb ambedkar यांनी या देशाला सर्व समाजाला न्याय मिळेल आज या पद्धतीनं संविधान दिलं आणि त्याचा अनुषंगाने आज भारतामध्ये त्या संविधानाचा गौरव होतो आहे आणि त्या अनुषंगाने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ India Athawale साहेबांच्या गटाच्या वतीने आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांना अभिवादन या ठिकाणी केलेले आहे. आणि भारतीय संविधान हे सर्व जाती धर्माला एकत्र करण्याचं काम या ठिकाणी भारतीय संविधानाने केलं आहे आणि पंच्याहत्तरवं हे स अमृत महोत्सव आहे. त्या अनुषंगाने आज पुन्हा संबंध देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये मोठ्या थाटामाटात हा भारतीय संविधान या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आपण पाहत असणार की सर्व जाती धर्माला बाबासाहेबांनी एका संविधानामध्ये एक प्रकारे न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. सर्वाला समान अधिकार या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने सर्व सर्वांना एक संघ ठेवण्याचं काम भारतीय संविधानाने या ठिकाणी केले आहे. आणि जोपर्यंत भारतीय संविधान या भारतामध्ये आहे तोपर्यंत सर्वांचं एक एकत्र राहण्याचं काम या भारतामध्ये असेल असं मी या ठिकाणी ठासून सांगतो. आणि भारत बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावर, या संबंध भूतलावर समजून घ्या इतकं चांगलं ग घटना दिलेली आहे की सर्व जगाला हेवा वाटेल असं हे भारतीय संविधान आहे. सर्व जगाला आपलंसं वाटेल असं हे भारतीय संविधान आहे. आणि आम्ही त्या अनुषंगाने आज या ठिकाणी अभिवादन या ठिकाणी केले आहे. माझ्यासमोर या ठिकाणी शांताराम दादाजी आहिरे आहेत, बाविस्कर गुरुजी आहे, भालेराव साहेब आहे, प्रतापजी बनसोडे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी, रिक्षा युनियनचे लोक आहेत, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज एकवटलेले आहेत. ओके.